शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, pik vima, PM Kisan, Namo Shetkari तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. वरिष्ठांना डावलून बावनकुळेंना मंत्रिमंडळात चौथे स्थान, छगन भुजबळ, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन यांना डावलले. राज्यातील शेतकऱ्यांना वाढीव मदतीची अपेक्षा, पंजाब कर्नाटकात पूरग्रस्तांना मदतीमध्ये वाढ. पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीत कर्नाटक आणि पंजाब सरकारने भरीव वाढ केल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना महायुतीचे सरकार किती वाढीव मदत देणार याकडे शेतकरी वर्गाचे लक्ष लागलेले आहे. चुकीचे कुणबी दाखले दिल्यास अधिकारी जबाबदार, ओबीसी उपसमिती अध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. सरकारची भूमिका मराठी आणि ओबीसी दोन्ही समाजांना न्याय देणारी आहे. कुणाच्या ताटातलं दुसऱ्याच्या ताटात जाणार नाही हे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलंय. भरपाई देखील शेतकऱ्यांच्याच पैशातून, पूरग्रस्तांच्या निधीसाठी ऊस बिलातून कपात करण्याच्या निर्णयावर शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया. राज्यात 330 कोटी रुपये कपात होणार. ओबीसी संघटना मोर्चावर ठाम, सरकारसोबतच्या बैठकीमध्ये तोडगा नाही, श्वेतपत्रिकेचा आग्रह. द्राक्ष शेतीला एकरी 1.5 लाख रुपये नुकसानभरपाई मिळावी, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाची मागणी. परवानगी न घेता हैदराबाद गॅझेट GR का काढला? विधी व न्याय विभागाचा मुद्दा उपस्थित करत मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत छगन भुजबळ आक्रमक. धाराशिव जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे दिवसभर तीव्र आंदोलन, तोडगा नाहीच. आंदोलक महिला आणि पुरुष झाडावर चढले. आमदार राणा पाटील आणि जिल्हाधिकाऱ्यांसमोर चर्चा निष्फळ. बँक खातेदारांना दिलासा, खात्यात मिनिमम बॅलन्सची कटकट संपली. अनेक बँकांमध्ये आता शून्य बॅलन्सवर देखील काम होणार आहे. बऱ्याच काळापासून बँक खात्यांमध्ये किमान शिल्लक राखण्याचा नियम होता, त्यामुळे आकारल्या जाण्याच्या दंडामुळे लोक त्रस्त होते. परंतु आता देशातील 8 प्रमुख सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी बचत खात्यांवरील ही अट पूर्णपणे काढून टाकलेली आहे. बाळासाहेबांच्या पार्थिव प्रकरणाची CBI चौकशी करा, रामदास कदम यांची मागणी. उद्या मुख्यमंत्र्यांना भेटणार. दिवाळीत ग्राहकांना स्वस्त कांदा मिळणार. अतिवृष्टी आणि पुरामुळे खरीप हंगामातील कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. मात्र आता कांदा चाळीतील कांदा उपलब्ध होणार आहे. कांद्याची निर्यात ठप्प झाल्यामुळे कांद्याच्या चाळीमध्ये साठवण केलेला कांदा बाजारात येईल. नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांना जमीन लिलाव नोटिसा जिल्हा बँकेकडून मुख्यमंत्र्यांचे आदेश धाब्यावर. एका बाजूला अवकाळी पावसाचे थैमान घातलेले असताना दुसऱ्या बाजूला बँका शेतकऱ्यांना नोटिसा पाठवून कर्ज वसुलीबाबत मानसिक त्रास देत आहे. 50,000 हेक्टरी नुकसानभरपाई द्या, नाहीतर सत्ताधाऱ्यांची दिवाळी काळी करू, माजी खासदार राजू शेट्टी यांचा इशारा.
अकोला जिल्ह्यात केवळ 64% ई पीक पाहणी पूर्ण, मुदत संपली. पाऊस आणि सर्व्हर डाऊनचा परिणाम. संसारात नव्हे तर स्वप्नही वाहून गेलीत. पूरग्रस्तांना शासनाच्या 10,000ची अजून प्रतीक्षा. केवळ मलमपट्टी नको तर भरीव मदतीची पूरग्रस्तांची मागणी. गोंदिया जिल्ह्यात रब्बी हंगामातील धान खरेदीला ब्रेक, केंद्रांना कुलूप. 25,13,000 क्विंटलची खरेदी. रब्बी हंगामातील धान शेतकऱ्यांकडे पडून असल्यामुळे राजकीय दबावापोटी खरेदीला 2 वेळा मुदतवाढ देण्यात आली. मात्र मुदतीनंतर 27 सप्टेंबरपासून खरेदी थांबवण्यात आली. शिराढोण परिसरात उरले सुरले सोयाबीन काढण्यासाठी शेतकऱ्यांच्या जीवांचा आतंक. चिखलात अडकलेले हात, पावसात धावलेले जीव आणि गगनाला भिडलेली मजुरी. पीक कापणी प्रयोगावेळी शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, आमदार प्रकाश सोळंके यांचं शेतकऱ्यांना आवाहन. पीक कापणी प्रयोग हा शेतकऱ्यांच्या हिताचा महत्त्वाचा टप्पा आहे. या अहवालाच्या आधारे शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या गावातील प्रयोगाच्या दिवशी प्रत्यक्ष उपस्थित राहावे. प्रयोग नियमानुसार होत आहे का याची खात्री करून घ्यावी. कोणत्याही प्रकारची त्रुटी, दुर्लक्ष किंवा चुकीचा अहवाल शेतकऱ्यांना नुकसानदायक ठरू शकतो. दिवाळीच्या तोंडावर वीज दरवाढीचा शॉक. महावितरणने लादले इंधन समायोजन शुल्क. प्रति युनिट 35 ते 95 पैशांपर्यंत बिल वाढणार. उद्योजकांसह छोट्या व्यापाऱ्यांना देखील झटका. निफाड तालुक्यात 27,840 हेक्टर क्षेत्राचे नुकसान. 135 गावांमधील 30,180 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्राकडून मदत पाठवणार, अमित शहा यांचं आश्वासन. केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला 3,132 कोटी रुपयांची मदत दिली. राज्य सरकारने 2,215 कोटी रुपयांचे मदत पॅकेज जाहीर केले, ज्यामुळे 31 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना मदत मिळेल. या 10,000 रुपये रोख आणि 35 किलो धान्य याचा समावेश आहे. eKYCच्या अटी शिथिल करण्यात आल्या, तसेच भू महसूल आणि शालेय परीक्षा शुल्कात सवलत देण्यात आलेली आहे. बिलोली तालुक्यात 39,554 हेक्टरसाठी 33 कोटी. बॅकवॉटरमुळे तालुक्यातील शेतीला मोठ्या प्रमाणात फटका. 33 कोटी 60% शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेत. पावसामुळे द्राक्षाची फळछाटणी 15 दिवस लांबणीवर. शासनाकडून भ्रमनिरास, सरसकट भरपाईची मागणी. 2 वर्षांपेक्षा लहान मुलांना सर्दी खोकल्यावरील औषधच नको. सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांसाठी केंद्र सरकारचे नवे मार्गदर्शक तत्त्वे जारी. सोलापुरात पूर ओसरल्यानंतर डेंग्यू टायफॉइडचा प्रादुर्भाव, मनपाकडून घरोघरी तपासणी सुरू. सोलापुरात पूर ओसरल्यानंतर डेंग्यू आणि टायफॉइडचे रुग्ण वाढलेत. मनपाकडून घरोघरी तपासणी करून फवारणी सुरू असून शेतकऱ्यांनी स्वच्छता आणि बचाव उपाय करणे आवश्यक आहे. नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्तांना धान्य वाटपाबाबत संभ्रम. 1000 कुटुंबांना धान्य वाटपाचा दावा, मात्र बाधितांची प्रतीक्षा कायम. जिल्ह्यामध्ये 1500हून अधिक गावे बाधित. महाविस्तार ॲप देणार शेतकऱ्यांना सल्ला, पिकांवरील रोगही बसल्या ठिकाणी कळेल. राज्य शासनाच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी महाविस्तार ॲप लॉन्च केलाय आणि या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सल्ला देण्याबरोबरच पिकांवरील रोग देखील कळणार आहे.
10 ऑक्टोबरचा महामोर्चा काढण्यावर ओबीसी संघटना ठाम, मराठा आरक्षणाचा GR रद्द करण्याची मागणी. राहुल गांधींचा सल्ला घेत काँग्रेस मराठा आरक्षणाला विरोध करतोय, मनोज जरांगे यांची टीका. येणाऱ्या काळात पक्षाचा सुपडा साफ करण्याचा इशारा. सोंगणीसाठी शेतकऱ्यांची कसरत, मजुरीसह सोंगणीचा दर गगनाला, पुन्हा शेतकरी संकटात, रब्बी हंगाम जवळ आला. 4 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा मुसळधार. लातूर जिल्ह्यासह बार्शी तालुक्यात दमदार पाऊस. पावसाची थोडी उघडीप मिळाल्याने शेतकरी पीक काढण्याच्या कामाला लागला होता. केळी दराचा प्रश्न कायम. खानदेशात खरेदीदार व्यापाऱ्यांची मनमानी सुरूच. एप्रिल आणि मे महिन्यात केळी दर टिकून होते. जून नंतर दर सतत कमी झाले. आता जे केळीचे दर बाजार समित्यांकडून जाहीर होत आहेत त्या दरात खरेदी केली जात नसल्याची तक्रार होत आहे. शासनाच्या दारिद्र्य रेषेखालील यादीत आमचा समावेश कधी? अनेक वर्षापासून सर्वे नाही. नवीन पात्र लाभार्थ्यांचा समावेश नाही. ग्रामसभांना अधिकार दिले. मध्य प्रदेशात भावांतर योजनेला लागणार निकषांची फुटपट्टी. नाफेडमार्फत हमीभावाने सोयाबीन खरेदीची शेतकऱ्यांकडून होते मागणी. अतिवृष्टीचा ऊसाला मोठा दणका, शेतकरी त्रस्त, 100 लाख टनांपर्यंत घट शक्य. ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर मंत्र्यांना फिरू देणार नाही, काँग्रेसचा सरकारला इशारा. कर्जमाफीची हीच योग्य वेळ. सोलापूर जिल्ह्यात शेतात बियाणे उगवले नसताना शेतकऱ्यांना आता दमडी देखील मिळेना. अखेर कष्ट आणि पैसा वाया गेलाय. ग्राहक मंचात दाद मागण्याचा कृषी खात्याचा सल्ला. सीनेकाठच्या गावातील पिके पाहावेना, चारा भिजलाय अन जनावरांचे दूध कमी, पशुधनाचे हाल. उत्तर तालुक्यातील 2500 घरे पाण्यात गेल्याचा फटका. अतिवृष्टी आणि पुरानं पीक नष्ट झालंय, हा ओला दुष्काळ नाहीतर काय? राजू शेट्टी यांचा मुख्यमंत्र्यांना सवाल. पाण्यात कुजलेले पीक काढायला कापणीपेक्षा अधिक खर्च होणार. लाडक्या बहिणींची ई-केवायसीतील तांत्रिक अडचण लवकर दूर करणार, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.